सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट अशी आपण इथे अंडा भुर्जी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे चार अंडी घेतलेली आहे. किती लोकांसाठी तुम्ही बनवताय त्यावरनं तुम्हाला ही अंडी घ्यायची. तर इथे अंडा भुर्जी बनवताना जितकं तुम्हाला कांदा बारीक चिरता येईल तेवढा तो बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे खाताना टचटच लागत नाही. कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या. आता मसाल्यामध्ये फक्त आपल्याला काय घालायचं आहे, हळद आणि लाल तिखट आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. बाकीचे कोणतेही मसाले अंडा भुर्जीला जास्त लागत नाही. तुम्हाला जर ते घालायचे असेल तर अगदी किंचित थोडे थोडे घाला. आता इथे आपण काय करणार आहे, पळीभर मी इथे तेल घातलेलं आहे. आता तुम्ही ही अंडा भुर्जी बटरमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा तुपामध्ये डायरेक्ट बनवू शकता, पण नं पहिलं आपण इथे तेलामध्ये कांदा परतून घेणार आहे, कारण बटर आणि तूप पहिलं घातलं की ते पटकनी जळलं जातं. आता अंडा भुर्जी बर बनवताना जिरी मोहरीचा वापर अजिबात केला जात नाही किंवा कढीपत्तासुद्धा वापरला जात नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंडा भुर्जी बनवताना जर तुम्ही टोमॅटो वापरला तर अंडा भुर्जी अशी मोकळी सुटसुटीत न होता अशी चिवट आणि चिकट होते आणि आंबटसर लागते. त्यामुळे शक्यतो टोमॅटो इथे नाही वापरला तरी चालेल. हिरव्या मिरच्या मी तेलामध्ये घालून परतून घ्यायच्या आणि कांदा आपल्याला लालसर परतून घ्यायचा. आता अंडा भुर्जी बनवताना कांदा आपल्याला जास्त लालसर असा काळा होईपर्यंत अजिबात परतायचा नाही, तर असा हलकासा कलर आला पाहिजे आणि कांदा असा मऊ शिजल्यासारखा आपल्याला जाणवला पाहिजे. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला हळद, हिंग, लाल तिखट घालायचं आहे आणि थोडीशी मी इथे धने पावडर आणि थोडासा आपला घरगुती जो मसाला असतो तो मी इथे घालून घेतलेला आहे. आता इथे मीठ चवीप्रमाणे घातलेलं आहे. आता तुम्हाला जर अंडा भुर्जी लाल बनवायची नसेल आणि फक्त हिरव्या मिरच्या घालून बनवायची असेल तर फक्त तुम्ही इथे हळदीचा वापर करायचा, लाल तिखट वापरू नका, पण हिरव्या मिरच्या मात्र इथे तुम्हाला जास्त वापरावं लागेल. आता मी इथे दोन मोठे चमचे तूप घालून घेतलेले, इथे तुम्ही बघू शकताय तूप मी सगळ्यात शेवटी घातलेले आहे. एक मिनटं आपल्याला परतून घ्यायचं. आता अंडी इथे मी एखाद्या वाटीमध्ये किंवा ग्लासामध्ये असं फेटून घेतलेले नाही आहे, तर डायरेक्ट अशी फोडून मी मसाल्यामध्ये घालून घेतलेले. आता जेव्हा अंडी आपण कढईमध्ये फोडून घालणार आहे तेव्हा गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि बारीक गॅस केल्याच्या नंतर अंडी फोडायची आणि सगळा अंड्यामधला जो पिवळा भाग असतो तो आपल्याला पूर्ण असा फोडून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला कांद्या आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित फुटलं गेलेलं आहे अंडं आणि ते चांगलं मिक्स झालेलं आहे. आता सगळं फुटेपर्यंत गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. थोडंसं अंडं आपल्याला घट्ट होत आलं या पद्धतीने भुर्जी की मग गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि सारखं आपल्याला इथे हलवत राहायचं, म्हणजे अंड्याची भुर्जी जी आहे ती अशी मोकळी सुटसुटीत होते आणि एकदम अशी बारीक होते, कुठेही जास्त असं वातडसर मोठे भाग किंवा तुकडे बनत नाही.
अशी सुकी झाली की सगळ्यात शेवटी आपल्याला जितकी बारीक तुम्हाला कोथिंबीर चिरता येईल तेवढी बारीक चिरायची आणि ती यामध्ये घालायची. बघू शकता एकदम पोळ्यासारखे आपली अंडा भुर्जी एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. कुठेही मोठे असे वातड तुकडे झालेले नाही आहे किंवा अशी चिवटसुद्धा झालेली नाही आहे. तर अगदी पोळ्यांसारखी अशी मोकळी सुटसुटीत इथे बनवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण इथे अगदी गाडीवरती मिळते त्या पद्धतीने मोकळी सुटसुटीत अशी आपण इथे अंडा भुर्जी बनवून घेतलेली. आता ही अंडा भुर्जी खाताना शक्यतो पावाबरोबर किंवा ब्रेडबरोबरच ती खाल्ली जाते. तर आज सुट्टी पण मुलांना होती आणि सकाळचा नाश्ता म्हटलं की काहीतरी बनवायचं असतं असं आपल्याला नेहमी आयांना एक प्रश्न असतो. अंडं हेल्दी असतं, प्रोटीन असतं. इथे मी अंड्याची भुर्जी बनवून घेतलेली आणि सोबतच पाव. तर असा मी झटपट एखादा नाश्ता बनवून घेतलेला आहे.